जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेची धामधूम सुरू झालेली आहे. प्रत्येक मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. लवकरच विधानसभेच्या तारखा जाहीर होतील आणि याची उत्सुकता जेवढीच उमेदवारांना आहे तेवढीच मतदारांना देखील आहे. प्रत्येक नेता आपली ताकद दाखवण्यासाठी तयार आहे. प्रत्येक पक्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये चांगल्या तगड्या उमेदवाराची चाचपणी करतोय. तर मंडळी, आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यांचा आणि त्यातील मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. तसंच आता आपण प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा आढावा आपण या ठिकाणी घेत आहोत. तर मंडळी नमस्कार, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी, ताज्या अपडेट आणि विश्लेषणासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत लातूर जिल्ह्यातील एक मतदारसंघ, तो म्हणजे औसा. औसा येथे वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. औसा हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. त्यानंतर इथं शिवसेनेने आपले वर्चस्व तयार केले. चला तर पाहूया आता येणाऱ्या आगामी निवडणुकीसाठी औसा या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की चाललंय तरी काय. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. औसा विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे एकोणचाळीस. औसा मतदारसंघात लातूर जिल्ह्याच्या औसा तालुक्यातील लामजाना, मातोळा, किल्लारी, औसा ही महसूल मंडळी आणि औसा नगरपालिका आणि निलंगा तालुक्यातील मदनसुरी, कासार शिरसी, कासार बाळकुंदा ह्या महसूल मंडळाचा समावेश होतो. औसा हा विधानसभा मतदारसंघ धाराशिव लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे अभिमन्यू दत्तात्रय पवार हे औसा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाचे अभिमन्यू दत्तात्रय पवार पंच्याण्णव हजार तीनशे चाळीस मते मिळून विजयी झाले. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाचे अभिमन्यू दत्तात्रय पवार यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या बसवराज महाद्वारराव पाटील यांचा सव्वीस हजार सातशे चौदा मतांच्या फरकाने पराभव करून जागा जिंकली. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे बसवराज माधवराव पाटील चौसष्ट हजार दोनशे सदोतीस मते मिळून विजयी झाले. शिवसेना पक्षाचे दिनकर बाबुराव माने यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत शिवसेना पक्षाचे दिनकर माने हे आमदार होते. शिवसेनेचे दिनकर माने हे सलग दोन टर्म येथे आमदार राहिलेले आहेत. विधानसभा मतदारसंघाचे एकोणीसशे नव्याण्णव नंतर पाहिलं तर शिवसेना, काँग्रेस आणि भाजप असे उमेदवार निवडून आलेले दिसतात. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा सलग दोन टर्म येथे काँग्रेसचे बसवराज पाटील हे जिंकून आलेले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना सोबत युती केली आणि या युतीमध्ये त्यांनी औसा येथील जागा भाजपला मिळवली. तर दोन हजार एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांचे पी ए अभिमन्यू पवार यांना भाजपकडून तिकीट देण्यात आले. दोन हजार एकोणीस मध्ये अभिमन्यू पवार यांनी काँग्रेसचे बसवराज पाटील यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली.
अभिमन्यू पवार यांनी औसा येथे बाजी मारली. त्यामुळे औसा येथे प्रथमच कमळ फुललं. त्यानंतर येथे बरेच राजकीय उलथापालथ झालेले दिसते, कारण शिवसेना फुटीनंतर माजी आमदार दिनकर माने हे शिवसेना ठाकरे गटात राहिले, तर काँग्रेसचे आमदार बसवराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता औसा येथे भाजपकडून नक्की तिकीट कोणाला मिळणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण आता भाजपमध्ये बसवराज पाटील हे इच्छुक आहेत, तर स्टँडिंग आमदार अभिमन्यू पवार हे इच्छुक आहेत. त्यामुळे आता भाजप तिकीट कोणाला देणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. तर महाविकास आघाडीकडून पुन्हा एकदा शिवसेनेचे माजी आमदार दिनकर माने यांना तिकीट मिळेल अशा चर्चा रंगलेल्या आहेत. तर विद्यमान आमदार अभिमन्यू पवार यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी रस्त्यांची कामं केलेली आहेत, तसेच विविध योजनांची अंमलबजावणी करताना ते दिसलेले आहेत. त्यांनी बंद पडलेल्या किल्लारी सहकारी साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत इथे भाजपसाठी चांगले वातावरण आहे असे म्हणायला हरकत नाही. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये औसा येथून शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला चांगले लीड मिळाले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा दिनकर माने हे आमदार होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे एकंदरीत येथील सामना अटीतटीचा पाहायला भेटणार आहे. विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला आमदार म्हणून कोण पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.